1995 साली राज्यात भाजप शिवसेना Mahayuti चा सरकार स्थापन झालं होतं आणि ते सरकारमध्ये Gopinath Munde यांच्याकडे गृहमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली होती. पण Gopinath Munde यांच्यासाठी तो पदभार सांभाळणं म्हणजे सोपं काम नव्हतं, कारण तेव्हा अंडरवर्ल्ड नावाच्या राक्षसानं अख्खी मुंबई पोखरून काढली होती. दिवसाढवळ्या खून, दरोडा आणि शूटआउट होत होते. मोठमोठ्या उद्योगपतींना बॉलिवूड स्टार्स आणि नेत्यांची धमकीचे फोन येत होते. बॉलिवूडच्या हिरोला अंडरवर्ल्ड भाईची धमकी, अशा गोष्टी नॅशनल News ठरायला लागल्या होत्या. वर्चस्ववादाच्या लढाईपोटी ते गुन्हेगार एखाद्या हिंस्त्र जनावराप्रमाणे केव्हा वागत होते ते कळतही नव्हतं. गुन्हेगारांना पकडलेही जात होतं, पण पुराव्याअभावी त्यांची सुटका होत असायची. त्यांचे पाठीराखे त्यांच्यासाठी कायद्याचा काहीतरी पळवाट शोधून काढायचे. दाऊद इब्राहिम, अरुण गवली, अश्विन नाईक आणि छोटा राजन या चार मुख्य भाई लोकांच्या टोळ्यांनी मुंबईत नुसतं धुडगूस घातला होता. मुंबईत राहणारा प्रत्येकजण आज घरातनं बाहेर पडलो तर नीट जिवंत घरी येईन का याच काळजात असायचा. म्हणजे मुंबईचा क्राईम रेट सर्वोच्च बिंदूला असताना Gopinath Munde यांनी त्यांच्या गृहमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. तेव्हा त्यांनी घेतलेला तो एक धाडसी निर्णय, ज्यानं मुंबईत अंडरवर्ल्ड आणि प्रामुख्यानं Maharashtra च्या गुन्हेगारी जगताचा हवस टाईट झाली होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Gopinath Munde यांचा तो धाडसी निर्णय नेमका काय होता, गृहमंत्री असताना Gopinath Munde यांची धडाकेबाज कामगिरी कशी राहिली, त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला विषयच भारी आहे. स्वर्गीय Gopinath Munde हे Maharashtra तील सर्वात दिग्गज नेत्यांची एक होते. एका सर्वसामान्य ऊसतोड मजुराचा मुलगा ते केंद्रीय ग्रामविकास मंत्री असा त्यांचा राजकीय आलेख नेहमीच चढता राहिला. ते आज आपल्यात नसले तरी आजही आठवण आली की त्यांच्या समर्थकांसह अनेक बड्या नेत्यांचे डोळे पणावतात. 1995 ते 1999 या काळात राज्यात Mahayuti चं सरकार स्थापन झाल्यानंतर ते Maharashtra चे उपमुख्यमंत्री राहिले होते. उपमुख्यमंत्री पद भूषवताना त्यांना गृहमात्याची जबाबदारी मिळाली होती. त्याच्या 2 वर्षाआधीच मुंबईत दाऊदनं साखळी बॉम्बस्फोट घडून आणले होते आणि त्यामुळे संपूर्ण मुंबईत दहशतीचं वातावरण पसरलं होतं. त्यात आणखी भरीक भर म्हणजे गवली, नाईक, दाऊद, रवी पुजारा, भरत नेपाली, छोटा शकील आणि छोटा राजन यांच्या सुरू असलेल्या गँगवारनं भयानक स्वरूप प्राप्त केलं होतं. दाऊद गवली यांच्या नावानं लोकांकडून खंडणी मागणी जात होती. मुंबईत गुंडांबरोबर गुन्ह्यांमध्येही वाढ झाली होती. मुंबईच्या गल्लोगल्लीत रक्ताचे पाट व्हायला लागले होते. यात फक्त गुंडच नाही तर खंडणीत बळी पडलेले बिल्डर, नेते आणि बॉलिवूड सेलिब्रिटीजचाही जीव गेला होता. पण त्याला पूर्णविराम लावायचं काम केलं ते Maharashtra चे तत्कालीन जिगरबाज गृहमंत्री गोपीनाथरावजी मुंडे यांनी. गृहमंत्री झाल्यावर काही काळ वाढत्या गुन्हेगारीचा अभ्यास केल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं की जोपर्यंत पकड गुन्हेगारी आळा बसणार नाही, म्हणून त्यांनी गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी पोलिसांसोबत सल्लामसलत करून एन्काउंटर नावाचा ब्रह्मास्त्र बाहेर काढलं. त्यासाठी स्पेशल ट्रेनिंग घेतलेल्या पोलिसांची एक तुकडी बनवली, जिला नंतर मीडियानं एन्काउंटर स्पेशलिस्टची टास्क फोर्स म्हणून उचलून धरलं. त्या तुकडीमध्ये 1983 सालच्या नाशिक बॅचमधले प्रदीप शर्मा, विजय सालसकर, रवींद्र आंग्रे, दया नाईक यांसारख्या नावाजलेल्या ऑफिसर्स लोकांचा समावेश होता.
सर्वात पहिल्यांदा गोपीनाथ मुंडेंनी मुंबई पोलिसांना मुंबईतील गुन्हेगारी संपुष्टात आणण्यासाठी, सज्ज तुक्क घाणीघाणा साफ करण्यासाठी फ्री हँड दिलं. त्यांच्या आदेशाने निघताच संपूर्ण अंडरवर्ल्ड हदर गेलं. एन्काउंटर स्पेशलिस्ट ऑफिसर्सनी जे गुन्हेगार त्यांच्या तावडीत सापडले त्यांचा खात्मा करायला सुरुवात केली. प्रत्येकानं वेगवेगळ्या गँगमधील शूटर लोकांची लिस्ट बनवली आणि खबरांमार्फत त्यांची खबर काढून गुन्हेगारांचा करेक्ट कार्यक्रम केला. त्या काळात ज्या गुन्हेगारांचा राजकीय व्यक्तीशी संबंध होते त्यांनी त्या संबंधित नेत्यांचेही प्रयत्न केले, पण त्या नेत्यांच्या दबावाबी पडू न देता मुंबई पोलीस त्यांचं काम व्यवस्थितपणे पार पाडती याची सोय गोपीनाथ मुंडे यांनी केली. मुंडे यांना कल्पना होती की व्यवस्थेनं बांधलेले पोलिसांचे हात सोडवलेले मिळं. काही जण म्हणतात त्यांनी मुंबईत 40,000 पोलीस कर्मचाऱ्यांना माफियांचा खात्मा करण्यासाठी लागणारे सर्व अधिकार त्यावेळी दिले होते. दरम्यान त्या कारवाईनं माफियांची पार फाटली होती. एन्काउंटर स्पेशलिस्ट ऑफिसरच्या भीतीमुळे काही गुन्हेगार देश सोडून पळून गेले, तर काही त्यांच्या बिळात लपून बसले होते. दरम्यान 1998 साली मुंबई पोलिसांच्या या एन्काउंटर स्कीमवर काही मानवाधिकार संस्थांनी आक्षेप घेतला. त्यांनी बॉम्बे हायकोर्टात अशी बाजू मांडली की एन्काउंटर वगैरे घटना विरुद्ध कृती असून त्यामुळे मानवाधिकाराचं उल्लंघन होत आहे. त्यानंतर बॉम्बे हायकोर्टानं सेशन कोर्टचे जज अगर यांच्या अध्यक्षतेखाली त्या प्रकरणी एक समिती नेमली आणि रिपोर्ट सादर करायला सांगितलं. त्या अगर समितीनं मुंबई पोलिसांच्या एन्काउंटर स्कीमचा संपूर्ण लेखाजोखा काढला आणि त्यानंतर मुंबई पोलिसांच्या कृत्यांवर वेगवेगळे आक्षेपही घेतले. झालं, एका झटक्यात सगळे हिरो मीडियासाठी झिरो झाले. त्या रिपोर्टच्या आधारे बॉम्बे हायकोर्टानं पोलिसांनी एन्काउंटरची कारवाई थांबवण्यासाठी मुंबई पोलिसांना सांगितलं. पण गोपीनाथ मुंडे यांनी काय त्या सरकारचे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांनी तेच निर्णय घेतला आणि मुंबई पोलिसांना सांगितलं की तुम्ही गुन्हेगारांचा खात्मा करणं सुरू ठेवा, बाकी मुंबई पोलिसांच्या वतीनं कोर्टात सरकार तुमची बाजू मांडेल. त्यानंतर मग पुन्हा एकदा मुंबई पोलिसांनी बेधडकपणे गुन्हेगारांना संपवणं सुरू ठेवलं. त्याच्या पुढच्या वर्षी मुंबई पोलिसांनी टोटल 82 गुन्हेगारांचं एन्काउंटर केलं आणि मुंबईचं समाजजीवन पूर्वपदावर आणण्याचं काम केलं. पुढे 1999ला Mahayuti चं सरकार पडलं आणि राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आलं. त्यांनीही गोपीनाथ मुंडे यांनी दिली तशीच मुंबई पोलिसांना मोकळीक दिली आणि मुंबईतनं अंडरवर्ल्डचा प्रभाव कमी करण्यासाठी प्रयत्न केले. तर अशा पद्धतीने दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या धाडसी निर्णयामुळे नामांकित भाई लोकांच्या अंडरवर्ल्डला कायमचा सुरुंग लागला. आजही राज्यात क्राईम रेट प्रचंड वाढले, पण गोपीनाथ मुंडे गृहमंत्री असताना जी थरारक परिस्थिती होती ती सुदैवाने आली नाही. पण तरीही आजच्या गृहमंत्र्यांनी गोपीनाथ मुंडेसारखा धाडसी निर्णय घेऊन आसपास वाढत्या क्राईम रेटवर आळा घातला पाहिजे, अशीच एकूण लोकांचीही जनभावना असेल. बाकी तुम्हाला गोपीनाथ मुंडे यांच्या त्या निर्णयामुळे यांशी उचलढळ करून नसतं तर आज मुंबईची अवस्था किती विदारक झाली असती. तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबत भन्नाट मराठीवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे अशाच भन्नाट विषयांची माहिती तुम्हाला सहज मिळू शकेल. मी प्रथमेश तुमच्या घरमंतला साजे असा भन्नाट विषय घेऊन येतो.